तसं झालं ते गावाला जाणार होते मग आणि 2-3 तासाने आणि येणार होते मग ते प्रियांशी ते.
ह्याच्यानं 2.5 कप ज्वारीचं पीठ घेतलंय मी आणि आता गव्हाचं पीठ घेते.
अलर्ट दिलं तर उद्या शाळेला सुट्टी दिली.
हे गव्हाचं पीठ आहे 1 कप.
अव्वा.
काय चाललंय चाऊ तुझं? तुला नुसतं शाळा सुट्टी मागतेस का तू?
आज दिवसभर पाऊस पडला ना आणि रेड अलर्ट दिसला तर कलेक्टर मॅडम सुट्टी दिली तर.
तू शाळा सुट्टीच मागत जा. बेसनचं पीठ टाकते एवढं.
जाऊ झुरळ.
बेसन टाकून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं एवढं मी बेसन टाकून घेतलाय.
माझ्या अंगावर.
ही मिरची टाकून घेते.
अहो, तू आज काय बनवते?
हळद टाकून घेते. मी आज खोडबळे बनवणार आहे.
खोडबळे?
हां,
माझं फेवरेट.
आवडतात का तुला?
हा.
करू मग आवडीनं खायला सगळ्यालाच. ओवा,
हाय.
मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. हे जिरा पावडर टाकून घेते.
ते आता कोथिंबीर चिरून घेतली आहे.
आता हे थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, बारीक कट केलेली हिरवी फ्रेश कोथिंबीर आहे. कसं हे हिरवी फ्रेश कोथिंबीर टाकली ना चवीला चांगलं लागतं, दाताखाली आलं ना खाताना. तोपर्यंत आपलं पीठ मळून घेईपर्यंत आपण तिकडं पाण्याला आदान ठेवून घेऊया. आता आपलं पातेलं गरम झालंय, तेल टाकून घेऊया.
तेल कसं मी 4 पळ्या तेल टाकते. तेल तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्ही कमी जास्ती. जरा तेल जास्त असलं ना आपले खायला खोडबळे पण चांगले लागते. तर मोहरी टाकून घेते मी. कढीपाला घेते तिथला, तिथं आतमध्ये आहे. मोहरी आपली तडतडते, जिरे टाकून घेऊया. कढीपाला पण टाकून घेते. थोडासा हिंग टाकते. चावला आमच्या मध्ये मध्ये करावं वाटतं लई, मध्ये मध्ये करते चाऊ. हे बघा मस्त असं पाण्याला फोडणी बसली ना तसं खायला खमंग लागते ते आपले खोडबळे. एकच नंबर लागतो ते खोडबळे खाण्यासाठी. तर पाण्याला आदन येईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेते पाण्यामध्ये पण, थोडी टाकायची, जास्त टाकायची नाही. थोडी हळद टाकली ना हे उकळत्या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाते. पिठामध्ये पण थोडंसं तेल टाकून घेऊया आपण, एखादा चमचाभर, छोट्या चमच्याने 1 चमचा तेल टाकायचं आणि सगळं ह्याला एकत्र मिक्स करायचं अगोदर. झालं मस्त असं मिक्स झालंय पीठ, छान घट्ट पीठ मळून घ्यायचं आपण. चांगलं घट्ट व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं.
भारी लागते ते एकदम खायला आहे, बघू शकता. ह्याला भिजत भिजत ठेवायची करायची काय गरज नाही, डायरेक्ट केलं तर काही हरकत नाही.
लगेच करायचं.
ह्याला असं ठेवून द्यायचं आणि आपल्याला जितकं लागतंय तितकं मस्त मऊ मळून घ्यायचं.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
चाऊला गाणं बरं सुचतंय.
आमच्या शाळेत परिपाठाला 2-3 मुलं होती ना, मग त्यांनी ते गाणं बोलले. या पंढरपुरात,
थोडं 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 पीठ घेऊन ना हे असं करायचं.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, हे गाणं बोलले.
हे बघा असं या पद्धतीनं असं हे असं सगळं करून घ्यायचं. मग शिजायला टाकायचं थोडं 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 थोडे, एक 10-12 10-12 असे करायचे. हे बघा असं मी सगळे असंच करून, थोडीशी तीळ असली तरी पण तीळ टाकायची. मी तीळ नाही टाकले, तुम्ही तीळ टाकून घ्या असलं तर. आणि परत ते ह्या पिठाला मीठ किती आहे बघून त्या अंदाजानंच तर ते आपल्या आदनामध्ये मीठ टाकून घ्यायचं, नाहीतर जास्तीचं मीठ होईल. ते पिठाचा अंदाजा बघूनच पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. एकदम जास्त मीठ झालं तर मग खरट होऊ शकतं, त्याच्यामुळं ना मीठ कमीच टाकायचं अगोदर, नंतर मग चेक करून मीठ टाकायचं.
आम्ही याप्रमाणे सर्व बनवून घेतलंय.
मस्त असं पाण्याला आता ना आपल्या खळखळ उकळी आल्या पाण्याला, चांगलं आपलं करून तयार झाले.
आम्ही याप्रमाणे सगळं करून घेतलंय.
आणि का असं आता आखाड महिना म्हणल्यावर आषाढाचं आपले ही घारग्या खोडबळ्या हे धपाटे बिपाटे करून खाण्याचं आता मोसम आहे. हे चौकाश टाक ना, अंगावर उडलं बाळा, हळू टाकायचं असतं इथलं इथं, तेवढं वरून नको टाकू.
इथं काय खिसा बिसा नाही.
काव्या पडला बरं का पोरगी.
मामा. इथं मम्मा, ए बघ, ए बघ, ए बघ.
या जेवायला, जेवण करा म्हण.
ए बघ.
थोडस दे.
हे बघ मम्मा. मम्मा नाही मला.
ती चावते, जोरात चावते. मला भरपूर जोरात चावा काढले आता ते. ओ का चावते तू दीदीला?
आणि अहो, तू फिरायला बी जाईना गेलीस.
हा.
सकाळी जॉगिंगला बी जाईना गेलीस.
मस्त असं आपलं जेवण झालं, या खायला. जेवली का तनू तू चाऊ?
हा, मी जेवलो.
चांगलं लागलं का?
हा, मस्त एकदम.
आवडलं का तुम्हाला?
आवडलं. तनु, तुला आवडलं का?
मस्त असे झाले आपलं कोडबळे.
आवडलं?
कोडबळे म्हणा किंवा शेंगोळ्या म्हणा किंवा कुंडुळे म्हणा, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे ह्याला हे दोन्ही तिन्ही नावानं बोलतायत. या जेवायला.
हे तुम्ही ट्राय करून नक्की.